Hello guys, welcome back. तर आज आपण आलो आहोत पैठण या ठिकाणी संत एकनाथ महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी. तर सुरुवातीला श्री गणेशा करावं तसेच आमचे दर्शन झाले. पहिल्यांदा गणेश घाटला जाऊन श्री गणेशाचे दर्शन घेतले. त्यानंतर थेट एकनाथ महाराजांची जुनी वास्तू म्हणजे ज्या ठिकाणी ते राहत होते त्या वाड्यात आम्ही प्रवेश केला. प्रवेश केल्यावर डाव्या दिशेला श्री भगवंतांनी साक्षात येऊन नाथांचा रांजण पाण्याने भरला होता, तो रांजण या ठिकाणी आहे. सर्व वाडा पाहिल्यानंतर आम्ही एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराकडे गेलो. भव्य परिसरात असलेल्या मंदिरात खूप प्रसन्न वातावरण होते. समाधीचे दर्शन झाल्यावर गोदावरी नदीचे दर्शन केले.
उई, जा पुढे, जा ना पाण्यात, जा की थोडस पुढे.
इथे इथं थोडं थोडं जातंय का असं सूर्यासमोर घेतात.
हा,
इकडे कर, मम्मीकडे कर, मम्मीकडे कर, मम्मीकडे.
आहा, <laughs> येते येते,
प्रांश थोड्या वेळ पाण्यात खेळला आणि आम्ही रिक्षा करून आता रेड्याच्या तोंडून वेद वदवलेल्या ठिकाणी गेलो.
तू कर.
हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या बाराव्या वर्षी रेड्यामुखी वेद वदवले होते. अतिपवित्र असलेले हे ठिकाण श्री क्षेत्र काशी शालिवाहन नगरी नागघाट म्हणून ओळखले जाते.
नागघाट बघून झाल्यानंतर आम्ही संत ज्ञानेश्वर उद्यान बघायला गेलो, ज्या ठिकाणी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत कारंजाचा शो चालू असतो आणि प्रदर्शनेही असतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत tata, bye bye, thank you.
चला.
आजा आजा झंडे शामी आने के तले, आजा जरी और नीले आसमाने के तले. आजा आजा झंडे शामी आने.